नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आता थोड्या दिवसापूर्वी वर्षभरासाठी वाळवणीच्या वड्याची रेसिपी दाखवली होती, त्यापासूनच आजची कांदा वड्याची भाजी मी केलेली आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ही भाजी मी केलेली आहे, चवीला खूप छान आणि मस्त लागते. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. या ठिकाणी मी एक वाटी भरून जो वाळवणीचा वडा आहे हरभरे आणि मुंगाच्या डाळीपासून केलेला आहे तो घेतला आणि जवळपास त्याच वाटीच्या बराबरीने दुसरी एक वाटी भरून कांदा घेतलेला आहे. साधारणतः मध्यम आकाराचे चार ते पाच कांदे, लसूण अद्रकची पेस्ट घेतली एक चमचा. बस एवढे साहित्य घ्यायचे आपल्याला. एक जाड बुडाची कढई किंवा पॅन गरम करायला ठेवून दिला की त्यामध्ये हा वडा टाकून द्यायचा. त्यावर एक चमचा भरून तेल टाकून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरती हा जो वडा आहे तो छान असा खरपूस खमंग थोडासा किंचित कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यामुळे भाजीची चवही खूप छान लागते आणि भाजी पटकन शिजते. हे बघा, तीन ते चार मिनिटांमध्ये वड्याचा कलर चेंज झालेला आहे, छान असा भाजला गेलेला आहे, मस्त असा सुगंध येतो. आता हा वडा मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि असा सुद्धा खाल्ला तरीही चवीला खूप छान आणि मस्त लागतो. पॅनमध्ये मी तेलाच्या कॅनीतील जी छोटीशी पळी आहे त्यांना तीन पळ्या तेल टाकून दिले. जास्त तेल नाही लागत ह्या भाजीला आणि शक्यतो आपल्या जुन्या ज्या रेसिपी त्याला जास्त साहित्य लागतच नाही. तेल गरम झाले, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकले, नंतर बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून दिला. मीडियम गॅसवरती हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे, मस्त मऊ होईपर्यंत. तीन एक मिनिटांमध्ये कांदा चांगला परतवला गेला की त्यानंतर यामध्ये एक चमचा भरून जी लसूण अद्रकची पेस्ट आपण करून घेतलेली होती ती टाकून द्यायची आणि लसूण अद्रकच्या पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत पुन्हा एक दीड मिनिटही परतून घ्यायची. हे सर्व साहित्य परतवले की यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि आपण जसे तिखट खातो त्यानुसार लाल तिखट, तर मी या ठिकाणी दोन चमचे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकले. पण लाल तिखट टाकण्याचा आणि मीठ टाकण्याचा व्हिडिओ शूट झाला नाही काही कारणामुळे, तर तुम्ही लाल तिखट तुम्ही जसे खाता आणि मीठ टाकून घ्यायचं. हे सर्व साहित्य एखाद मिनिटभर परतून घेतलं की त्यानंतर त्यामध्ये जो भाजून घेतलेला वडा आहे तो टाकून द्यायचा. आता हा वडा या सर्व मसाल्यासोबत पुन्हा अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. ज्या वाटीने वडा मोजून घेतला होता त्याच वाटीने मी जवळपास अडीच ते तीन वाट्या पाणी टाकून घेतले. आता या पाण्याला उकळी येईपर्यंत गॅस फुल करून घ्यायचा. हे बघा, एकाच मिनिटामध्ये या पाण्याला छान अशी उकळी यायला लागते. त्यानंतर हे सर्व साहित्य छान मिक्स करायचं, गॅस मिडियम करायचा आणि यावरती झाकण ठेवून मस्त असा वडा मऊ शिजू द्यायचा. जवळपास चार एक मिनिटं झाले, मिडियम गॅसवरती वडा शिजण्यासाठी टाकून दिलेला आहे. झाकण काढून घेतले आणि बघू शकता यातलं पाणी आटलेलं आहे. आता थोडंसं हे जे पाणी आहे हे मात्र मी तसेच ठेवणार आहे, कारण यासोबत मी ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहे खाण्यासाठी. आता तुम्हाला पोळीसोबत असा रस्सा आवडत असेल तर ठेवू शकता. वडा शिजलेला आहे, मी चेक करून बघितला आणि मध्ये मी एक दोन वेळा हलवून दिले होते.
आता ही भाजी तयार झालेली आहे. यावर कोथिंबीर टाकून घेते आणि ताट वाढून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. एकदम मस्त असा गरमागरम वडा, ज्वारीची भाकरी, कांदा आणि कैरी असेल तर नक्की कैरी घ्या खायला, यासोबत खूप छान आणि मस्त लागतो. कसा वाटला गावरान बेत हे सांगायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.